नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. pimpri chinchwad शहरातील किवळे परिसरात रूणाल सोसायटी यांच्या वतीने मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने गणेश विसर्जनाची मिरवणूक काढण्यात आली आहे. या मिरवणुकीत सोसायटी धारकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. या रूणाल गेटवे सोसायटीतील मागील 5 वर्षापासून गणेशोत्सव साजरा केला जातो. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने सोसायटीतील सर्व धर्मीय कुटुंबीय एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. या निमित्ताने राष्ट्रीय एकात्मतेचेही संदेश या सोसायटीच्या वतीने देण्यात येते. आज उत्सवानिमित्त ढोल पथक सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. त्याचबरोबर आकर्षक वेशभूषा करत महिलांनी मोठ्या उत्साहात या उत्सवात सहभाग घेतलेला पाहावयास मिळत आहे. या सोसायटीतील पदाधिकाऱ्यांशी आपण संवाद साधणार आहोत.
नमस्कार, मी सुजित ठाकरे, रूणाल गेटवे सोसायटीचा चेअरमन. हे आंबवले साहेब आहेत, रूणाल गेटवे सोसायटीचे सेक्रेटरी. गणेशोत्सव यावर्षी महाराष्ट्र शासनाने गणेशोत्सव हा राज्योत्सव म्हणून घोषित केल्याबद्दल आम्ही सरकारचा आभार मानतो. त्याबद्दल आम्ही सरकारचे आभारी आहोत. सालाबादाप्रमाणे याही वर्षी आम्ही गणेशोत्सव साजरा करतोय. हे आमचं 5वं वर्ष आहे आणि गणेशोत्सवाच्या निमित्ताने आम्ही बरेच सामाजिक उपक्रम घेतो, जसं काही ब्लड डोनेशन कॅम्प असेल, वृक्षारोपण असेल. आणि आमचा गणपती हा 11 दिवसाचा असतो. 10 दिवस आम्ही सगळे विविध कार्यक्रम घेतो, सामाजिक उपक्रम साजरे करतो. त्याच्यामध्ये सर्व ज्येष्ठ नागरिकांचे सर्व कार्यक्रम असतात. ज्येष्ठ नागरिकांचा भजन वगैरे ज्येष्ठ नागरिकांचं असतं. त्यामध्ये लहान मुलांसाठी, महिलांसाठी आणि सर्व सर्व सदस्यांसाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. आंबोळकर.
हॅलो, मी संजय श्रीरंग आंबवले, रूणाल गेटवे सेक्रेटरी.
समस्या आहे ते प्रॉब्लेम आहे.
तर आम्हाला आमच्या सिनियर सिटीजनचा खूप सहवास लाभतो. त्यांच्यामुळं विविध उपक्रम आम्ही राबवतो इथं. त्यांच्यामुळे आम्हाला बाकी सर्व कार्यक्रम व्यवस्थित घेतात आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पाडतो आणि त्यांचं योगदान आम्हाला खूप लाभलेलं आहे. असंच त्यांचं योगदान आम्हाला पुढेही लाभत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
रूणाल गेटवे सोसाइटी का निवासी है. हम लोग यहाँ पे ईशा नेत्रालय से ईशा नेत्रालय का कैंप भी लगाए थे. यहाँ पुलिस वालों का ये जो हमारे आदरणीय मुख्यमंत्री जी ने एक ऐप लॉन्च किया था, पुलिस का सहयोग पब्लिक के साथ, तो वो हम लोगों ने ऐप भी डाउनलोड करके रखा हुआ है। उस पर सीनियर सिटीजन और महिलाओं के लिए वो ऐप बहुत उपयोगी है। हमारे सोसाइटी के चेयरमैन ठाकरे जी, सेक्रेटरी अम्बावले जी, नीतीश वालेकर जी और मारी दादा लेनेकर सर, ये इनका काले साहब, इनका तमाम का सहयोग मिलता है। हमारे लेनेकर जी योगा ग्रुप चलाते हैं सीनियर सिटीजन को, ये सुबह 7 से 8:30 तक योगा ग्रुप चलता है प्रतिदिन, विगत 3-4 वर्ष से वो चला रहे हैं। और इसमें हमारे जितने भी पदाधिकारी है उनका हमको भरपूर सहयोग प्राप्त होता है। हम पदाधिकारी के लिए धन्यवाद कहते हैं। Thank you. Channel ने हम लोगों को, रूणाल गेटवे को जो इम्पोर्टेंस दिया उसके लिए शबनम चैनल का भी धन्यवाद करते हैं कि आप इसी तरह हम लोगों को सहयोग करते रहे। Thank you.
आज गणेश उत्सव हे आपले हा महोत्सव आहे, हा खूप शांततेने पार पडतो आहे आणि ह्यामध्ये फेडरल कमिटी, कल्चरल कमिटी यांचा खूप सहभाग आहे. तसंच senior citizen ladies, senior citizen gents यांचं आम्हाला खूप खूप आम्हाला याचं हे मिळालेलं आहे. आणि खरोखर हा या सोसायटीमध्ये हा इतका छानपणे हा उत्सव साजरा झाला आहे की याचं इतका आपण इतकं याचं वर्णन करावं तेव्हा थोडं आहे. इतका सुंदर हा अशा पद्धतीनं 10 दिवसाचा कार्यक्रम इथं संपन्न झालेला आहे. आणि मी माझ्या वतीनं, माझ्या सिनियर सिटीजनच्या वतीनं मी फेडरल कमिटीचे आणि कल्चरल कमिटीचे अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
हा, नमस्कार. मी निवेदिता कछवा, रूणाल गेटवे म्हणून बोलतीये. आमच्या सोसायटीत गेली 5 वर्ष गणपती स्थापना होते. जशी सोसायटी फॉर्म झाली तसं गणपती स्थापना होते आणि गणपती अगदी पर्यावरणपूरक म्हटलं तर पूर्णपणे पर्यावरणपूरक गणपती आपण साजरा करतो. खरं गणपती उत्सव हा कशासाठी आहे तर सगळ्यांनी मिळून उत्साहाने उत्सव साजरा करावा ह्याच्यासाठी आहे आणि त्याची प्रचिती आमच्या सोसायटीत येते. म्हणजे सगळ्या स्टेटमधनं आमच्या सोसायटीत राहायला आलेली माणसं असतात आणि ते सगळे मिळून सगळे भाषिक आहेत, हिंदी भाषिक आहेत, कन्नडा आहेत, तेलुगू आहे, महाराष्ट्रीयन मराठी आहे, पण सगळे मिळून हे साजरा करतात आणि अगदी उत्साहात साजरा करतात. अशीच एकात्मताचं प्रतीक म्हणजे आमची सोसायटी आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
आपल्या सोसायटीतर्फे नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आम्ही एवढंच आवाहन करू की सगळ्यांनी मिळून शेवटपर्यंत राहावं, कधीही म्हणजे दुसऱ्या प्रलोभनाला बळी पडू नये आणि एकात्मतेचं प्रतीक जसं आपण स्थापना केली आहे तसंच ते नेहमी चालत राहावं.
नाव
सौ संध्या विजय काळे. आणि काय तुम्ही प्रश्न विचारा, मी सांगेन. शीर्ष आणि भजनाचा एक मोठा ग्रुप आहे. आता आम्ही यावेळेस 21 आणि 11 म्हणजे अथर्व शीर्षाची आवर्तनं घेतली आहे अगदी गणपतीजवळ वगैरे. आणि रोजचं डेली भजन आमचं गणपतीचं तसंही असतंच आणि गणपतीचं रोजचं भजन असतं. पर्यावरणपूरक खूप कामं करतोय, वृक्षारोपण. आणि त्यात आमचे 2-3 ग्रुप्स आहेत. 2-3 ग्रुप्स आम्ही वृक्षारोपण करून म्हणजे कशी ग्रीनरी राहील आणि कसं छान मेंटेन होईल, पर्यावरण कसं मेंटेन होईल याच्यावर आम्ही खूप भर, याच्यावर आम्ही स्पेशली भर देतो. हा.